नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण साडीपासून ऑर्गनायझर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मी खूप मोठ्या साईजचा ऑर्गनायझर बनवलेला आहे. त्याच्यात आपल्या रगा वगैरे येव एकदम व्यवस्थित बसून जातात. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघू शकता किती फिनिशिंग सहित आपलं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. याच्यासाठी मी वरून साडीचा कपडा आणि मधात आपली थैली आणि खाली एक अस्तरसाठी पण साडीचाच कपडा मी वापरलेला आहे. हे मी एकूण एकाला जोडून याच्यावर शिलाया मारून घेतलेल्या आहेत. आता याची लांबी आणि रुंदी पाहूयात. आता याची लांबी आहे साडेछत्तीस इंच आणि याची रुंदी आहे साडेअठरा इंच. आता हा मी डबल फोल्ड करून ठेवलेला आहे. आता मध्ये एक पट्टी लागणार आहे. त्या पट्टीची आता आपण लांबी रुंदी पाहूयात. याची रुंदी आहे साडेनऊ इंच. लांबी आपण नंतर मोजून याची कट करणार आहोत. आता साडेनऊ इंचाचं आपल्याला निम्मं करायचं म्हणजे अर्ध करायचं, पावणे पाच इंच. पावणे पाच इंचावर आपण ह्या जे डबल फोल्ड भाग करून ठेवलेला आहे त्याचे जे आपले फोल्डिंगचा भा भाग आहे, जिकून आपली बंद बाजू आहे तिकून आपल्याला साडे पाव पावणे पाच इंचावर आपल्याला अशी खून करून घ्यायची आहे, जिकून बंद बाजू आहे तिकून. आणि नंतर आपल्याला पूर्ण मोजमाप आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे ते मोजून घ्यायचं आहे. आता हे भरलेलं आहे पंचेचाळीस इंच. आता प्लस याच्यात एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे आपल्याला शिलाईसाठी मार्जिन. आता इथं जे साडेनऊ इंचाचा भाग आहे तो आपल्याला इथं शेहेचाळीस इंचाचा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी शेहेचाळीस इंचावर खून करून घेतलेली आहे. आता आम्ही इथं डबल फोल्डमध्ये टाकून इथं एकदम व्यवस्थित याची डबल फोल्डमध्ये टाकून आता इथं कट करून घेणार आहे. याची आता डबल फोल्डमध्ये लांबी भरलेली आहे तेवीस इंच, तेवीस म्हणजे शेहेचाळीस इंच डबल फोल्ड असल्यामुळं तर शेहेचाळीस इंचाची आपली तयार झालेली आहे लांबी. आता आपण इथे एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहोत आणि जेवढे आपण शेहेचाळीस इंच आहे तेवढीच आपल्याला इथं चेन पण घ्यायची आहे, शेहेचाळीस इंचाचीच एकूण जोडून घ्यायची. आणि जे एक्स्ट्राची चेन आहे मी इथं एकदम मोठी चेन मागवलेली आहे, तर थोडीशी एक्स्ट्रा सोडून आपल्याला इथं आता कट करून घ्यायची आहे.
आता मी इथं मधात आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या लागणार आहेत. ह्या पट्ट्या मी अडीच अडीच इंचाच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पट्ट्या एकूण एकाला इथं जॉईन करून द्या घ्यायच्या आहेत. एक आडवी पट्टी आणि एक उभी पट्टी टाकून इथं क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची आणि हे जे एक्स्ट्राचा भाग आहे तो नंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हे जर तुम्हाला ब साडी ऑर्गनायझर बनवून पाहिजे असेल तर त्याचीही कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. हे तुम्हाला बनवून पण घरपोच मिळेल. आता इथं जी चेन आपल्याला दोन दोन भाग वेग वेगवेगळे करायचे आणि आता जे साडेनऊ इंचाचा पट्टी आहे ते आपली जी छत्तीस इंचाची लांबी आहे त्या लांबीकून आपल्याला हा सॉरी छेचाळीस इंचाची लांबी आहे तिथं आपल्याला ही पट्टी खाली चेन वरून जी पट्टी दो अडीच इंचाची तयार केली ती पट्टी लावून घ्यायची आणि आता आपल्याला इथं चेन आणि ती पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मैत्रिणी तुम्ही ही पट्टी इथं अटॅच करून घेऊ शकता. आता पूर्णला पूर्ण आपल्याला पट्टी एकदम व्यवस्थित अशी चेन आणि पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. तर पूर्ण मी तशीच लावून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, अशी पट्टी लावून झालेली आहे. आपल्याला इथं डबल डबल शिलाई मारून घ्यायची, दोन दोन. आता आपल्याला हा जो कपडा आपण म्हणजे पट्टी लावलेली होती ते आता पट्टी आपल्याला प पलटी करून इथं जी चेनचा भाग आहे तो आपल्याला मध्ये घालून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वर अशी फोल्ड करून वरून अलीकडल्या साईडनं आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. मैत्रिणी, इकडं पाणी खूप चालू आहे त्याच्यामुळे आवाजमध्ये थोडंसं पाण्याचा आवाज येईल तुम्हाला, तो इग्नोर करा आणि व्हिडिओ दाखवल्या त्याप्रमाणे तुम्ही हे करून पाहू शकता. मैत्रिणी, माझ्या चॅनलला हाईप पण करा, लाईक पण करत जा. आता हा आपला जी चेन लावली होती त्या साईडनं पण आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता जे साडेनऊ इंचाचा भाग आहे रुंदी तेथे आपल्याला त्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि जे आपलं मेन फॅब्रिक होतं ते तिथं पण आपल्याला त्याची पण इथं सेंटर काढून घ्यायचं आहे. आता दोन्हीचं सेंटरवर सेंटर ठेवून आपल्याला इथं आता एकूण एकाला जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथं आपण हे जॉईन करून घेत आहोत मैत्रिणींनो. दुसरीही साईड आपल्याला सेम त्याच पद्धतीनं जॉईन करून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता आपण जी कोण चेन लावली त्या साईडकडून आपल्याला इथं दुसरा चेनचा एक जो भाग राहिलेला आहे तो आपल्याला इथं जॉईन करून घ्यायचा आहे.
तर इथं पण आपल्याला खाली चेन आणि वरून जे आपण अडीच इंचाची पट्टी काढली होती ती पट्टी इथं मी डबल फोल्ड करून इथं आता अशी लावून घेणार आहे. आणि आता आपण इथं शिलाई मारून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मैत्रिणींनो तुम्ही अशी शिलाई मारून घेऊ शकता. एकदम व्यवस्थित चेन पकडायची आणि वरून जे आपण पायपिंगसाठी पट्टी लावत आहोत ती पण पट्टी एकदम व्यवस्थित पकडून, म्हणजे इथं मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे, ते आपण व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण. आता इथं मी अशी शिलाई मारून घेणार आहे शेवटपर्यंत. तर इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण इथं इथं परत परत म्हणजे दोन दोन शिलाई मारून घेत आहे मी आणि परत इथं आता पायपिंग करून घेणार आहे. तर आपल्याला इथं पायपिंग करून घेणार आहोत. अशी डबल फोल्ड करायची आणि अलीकडे साईडनं शिलाई देऊन घ्यायची. तर पूर्ण त्याच पद्धतीनं मी हे बघू शकता की ते एकदम व्यवस्थित आपली फिनिशिंगसहित पायपिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला इथं परत चेनच्या साईडनं एक दापटीप देऊन घ्यायची आहे. हे बघू शकता मैत्रिणींनो किती एकदम व्यवस्थित आपली चेन अटॅच झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यात रनर अटॅच करून घ्यायचे आहेत. इथे मी दोन रनर अटॅच करणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही रनर अटॅच करून घेऊ शकता. ज्यांना कुणाला रनर अटॅच करता येत नाही त्यांनी कमेंट करू शकता, मी परत त्यांच्यावर रनर कसा अटॅच करायचा हा व्हिडिओ बनवेल. तर या साईडनं पण आपल्याला रनर अटॅच करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीनं मी इथं रनर अटॅच करून घेणार आहे. आणि दोघांचे तोंड एकूण एकासमोर आले पाहिजे असं आपल्याला दोन चेन इथं रनर टाकून घ्यायचे आहेत.
हे बघू शकता मैत्रिणींनो, अशा आपल्याला रनर अटॅच करून घ्यायचे आहे दोन्हीकडे दोन. आणि आता आपल्याला जो डबल फोल्ड म्हणजे सॉरी प आता ही बॅग आपल्याला पलटी मारून घ्यायची आणि दुसरा जो भाग राहिला होता तो आपल्याला सेम त्याच पद्धतीने आता इथं स्टिच करून घ्यायचा आहे. इथं आता आपण या भागाला पण आता आपण पायपिंग करून घेणार आहोत. इथं पण मी ती अडीच इंचाची पट्टी आता जॉईन करून घेणार आहे आणि पूर्ण याला बघा मैत्रिणींनो अशी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही भाग ओपन करून घ्यायचा आहे. बघू शकता मैत्रिणींनो, खूप मोठ्या साईजचं आपलं हे साडी ऑर्गनायझर तयार झालेले आहे. आता इथं मी हँडल बसवणार आहे पकडण्यासाठी. आता आपल्याला याची हँडलची लांबी मी बारा इंच घेतलेली आहे आणि रुंदी पावणे एक इंच आहे. आता जी आपली साईडची रुंदी आहे ती आपण अशी मोजून घ्यायची आणि त्याचं सेंटर काढायचं. आता इथं सेंटर आपलं सहा इंचावर येणार आहे. सहा इंचावर आपल्याला इथे एक खून करून घ्यायची आहे. अशी खून करून घेतली. आता त्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला तीन तीन इंच अंतर सोडून आपल्याला तीन तीन इंचावर खून करून घ्यायची आहे. आता वरून तीन तीन इंचावर साईडनं आणि वरून खाली आपल्याला चेनपासून खाली अडीच अडीच इंचावर खून करून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मैत्रिणींनो तुम्ही अशा खुणा करून घेऊ शकता. आणि आता आपल्याला इथं हँडल अटॅच करून घ्यायचे आहे. आता चेन काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला हँडल असे अटॅच करून घ्यायचे. तुम्ही हँडल अटॅच करून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, असे चौकोर तयार करून आपल्याला हँडल दोन्ही साईडचे सेम त्याच पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहेत. त्या हँडल अटॅच करून झालेले आहेत. आता आपण ह्या चेन लावून बघूयात आणि याची लांबी आणि रुंदी मोजून पाहूयात की हा आपला किती अंतरानं त हे बघू शकता. असे चेन दोन्हीकडे दोन एकूण एकाकडे तोंड आली पाहिजे अशी चेन लावून घ्यायची. आणि आता याची लांबी आणि रुंदी मोजून घेणार आहोत. याची लांबी भरलेली आहे साडेसतरा इंच आणि रुंदी भरलेली आहे बारा इंच. आता याच्यामध्ये तुम्ही रगा, मुलांचे कपडे वगैरे काही पण ठेवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो.